रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उद्या पोचे नाही आहे बाकी रस्त्याचे वगैरे काम यामध्ये या, या पावसामुळे थोडा विलंब होणार का पाणीमुळे कामं करू शकत नाही पण ही रीतीने पाऊस थांबतात कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तुमच्याबद्दलचे आदेश दिलेले आहेत एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्यामुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही अल्पसं आहे त्या आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे अशा प्रकारची मुंबई गोवा महामार्ग आणि लांजाच्या रस्ते रस्त्याच्या रत्नागिरी जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आमच्या सभेचं काही उत्तर ऐकल्यानंतर काही अधिक काय पत्रकारांना असं वाटतं आता तो, तो त्या रस्त्याने मी आलो हो, आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे डिले का होते मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतो आठ दिवसात आणि गतिमान रीतीन रस्तावा मला टाइम लिमिट द्यावा किंवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांज्याचा पूर्ण होईल हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन दादा एक थोडासा वेगळा मुद्दा आहे म्हणजे भाषेवरून आमच्या काही दिवसांमध्ये राज्यात सतत वादविवाद सुरुवात हिंदी मराठी असं नाही आता प्रताप सर नाही असं म्हणाले की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे म्हणजे लाडकी बहीण आहे सरकारचा निर्णय हा निर्णय मराठीचा वापर व्हावा निर्णय तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे कोणत्या कोण मंत्री असे म्हणाले का आवडत भाषा हे वैयक्तिक मत नाही सरकारच्या आदेशाच पालन एकर पेक्षा जास्त नुकसान झाले एकर पेक्षा जास्त नुकसान झालेल्या राज्य सरकारने घेतलेला आहे काय सांगायचं राज्याचा निर्णय काय जे कोणी तीन च मागणी करतायत किंवा पूर्वी होता आता राज्याने दोन हेक्टरचं जे काही सांगितलंय त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल चर्चा आहे त्याला मी काय उत्तर देणं बांधील नाहीये मला माहिती नाही प्रश्न किफ पर्यंत आलाय पण नाही मला त्याची माहिती देतो पालकमंत्र्यांना विचारलं ना तुम्ही आता परवा तर सभा झाली विमानतळ वगैरे तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे तुम्ही रत्नागिरीच्या कुठे जाणार आहात कल्याणच्या एका फुलावरून मनसे आणि कल्याणच्या एकावरून मनसे आणि शिवसेना एकत्र आंदोलन करतात ही एकत्र येण्याची नांदी आहे की नांदीचा काय फरक पडणार मी काय म्हणालो वीस प्लस शून्य बरोबर किती भाजप एकशे चौतीस आणि तिघांची मिळून दोनशे आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांना पाठिंबा काय फरक पडत महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत कसं चित्र बघता कारण का मुंबई ते पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी काय लागू कसे मुंबई महानगरपालिका नाही नाही ते उद्धव ठाकरे उपाटा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले काय फरक पडत नाही बा भाजपसहित जी काय यु युती किंवा आघाडी होईल ते जिंक किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंक कोणाचा काय फरक नाही त्यामुळे काय तुमच्या यूट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही ताकद वाढत नाही लोकांना देशात देश कोणी सांभाळला विकास देशाचं कोण करत आहे कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार शून्य झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त ठीक आहे चल सर. ठीक आहे